आज आपण रेशनच्या तांदळाचा खिचडी भात बनवणार आहोत. त्यासाठी मी दीड पेला तांदूळ घेतलेत, अर्धा पेला तुरीची डाळ घेतलेली आहे. भाताला लागणारं साहित्य: एक बटाटा कापून घेतलेलं आहे, कांदा कापून घेतलेला आहे, कढीपत्ता, अद्रक, लसूण, जिरे, मोहरी, काळा मसाला घरचा घेतलेला आहे, मटण मसाला घेतलेला आहे, हळद, कच्चे शेंगदाणे आणि मीठ घेतलेलं आहे. सव्वा दोन पेल पळ्या तेल टाकून घेऊया. जिरे टाकले, जिरे तडतडले की मोहरी पण टाकली, कांदा टाकून घ्यायचा. कांदा पण छान परतून घ्यायचा. त्याला असं एक मिनिटासाठी असं सारखं असं हलवत राहायचं. असं सारखं हलवत राहायचं, मग कांदा एका कडेला जळला जात नाही. अद्रक लसूणची पेस्ट पण टाकून घेतलेली आहे, ती पण दोन मिनिटासाठी अशी हल हलवत राहायची. हे छान परतलेलं आहे, याच्यामध्ये कढीपत्ता टाकून घ्यायचा. हळद टाकली, परत असं हलवायचं. घरचा काळा मसाला आणि मट दीड चमचा घेतला आहे आणि मटण मसाला पाऊण चमचा घेतलेला आहे. शेंगदाणे पण टाकून घेतलेली त्याच्यात. बटाटा धुवून घेतलेलं आहे, ते पण टाकून घ्यायचं. तांदूळ आणि डाळ पण धुतलेली आहे, हे पण टाकून घ्यायचं. हे पण असं छान असं मिक्स करून घ्यायचं, हलवायचं. एक मिनिटासाठी असं हलवत राहायचं. सव्वा दोन पेले पाणी मी याच्यात टाकून घेते.
वरतून लगेच मीठ टाकून घ्यायचं याच्यात. तुम्ही तुमच्या आवडीनुसार मीठ टाकू शकता. याला लगेच आपण आता झाकण लावून घेऊया. हा ब्लॅक कुकर आहे ना, हा फक्त मी दोन मिनटं ठेवणार आहे आणि तुम्ही जर दुसरा कुकर लावला तर त्याच्या दोन शिट्ट्या होऊन द्यायच्या आणि तिसरीला बंद करायचा. कुकरचं झाकण खोलून घेऊया. पहा किती सुंदर झालाय भात. रेशनच्या तांदळाची खिचडी आपली तयार झालेली आहे. तुम्ही नक्की करून पहा. आवडल्यास शेअर लाईक करायला विसरू नका.